वार्ता डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया पुढे. मुदखेड तालुक्यातील खांबाळा येथे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील गाढे यांची भोकर मतदारसंघात गाठीभेटी चालू आहे. त्या दरम्यान मुदखेड तालुक्यातील खांबाळा या परिसराला भेट देण्यासाठी त्यांनी भेट दिली. भेटी दरम्यान तेथील सर्व नागरिकांनी खांबाळा या रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. आमच्या परिसरामध्ये कोणत्याही योजनातून काम करण्यात आले नाही. हे मतदारसंघ माजी मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघ म्हणून महाराष्ट्रामध्ये परिचित असून तरी देखील इथे अशी वाईट परिस्थिती बघायला मिळत आहे. खांबाळा येथील माय बाप जनतेची खूप हाल होत आहेत. या परिसरातील लोकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन खांबाळा परिसरातील लोकांना रस्त्यामुळे होणारा त्रास दूर करावा, अन्यथा प्रशासनाच्या विरोधामध्ये युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील गाढे यांनी दिला आहे. आमच्या चॅनलवर बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. Ardhapur, महाराष्ट्र.
पाणी गेलेलं आहे आणि अशी वाईट परिस्थिती. आता कशा पद्धतीने विद्यार्थी जात आहेत, विद्यार्थ्यांना पुढे शिकायला जायचंय, नोकरीला जायचंय, इतक्या भयानक परिस्थितीमध्ये आहेत. प्रशासनानं याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा तालुक्यातल्या सर्व रस्त्यांच्या विरोधामध्ये युवक काँग्रेस लवकरच रस्त्यावरती उतरेल. धन्यवाद.